सांगतो की असा कोणता ब्रँड तयार झालेला नाही महाराष्ट्रामध्ये की आमच्या नेत्यावरती कोणती गोळी चालवल्या जाईल, आमच्या नेत्यावरती कोणती चप्पल चालवल्या जाईल. आणि असं जर कधी झालं तर तो ब्रँड ह्या महाराष्ट्रातून नाही, ह्या जगातून उठवल्या जाईल, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. कारण ही आमची लढाई आहे, आमची हक्काची लढाई आहे. आम्ही कुणाला दुःख देत नाही, आम्ही कुणाच्या बाबतीत वाईट बोलत नाही. जर आमचा नेता आमच्याकरता करत असन, आपण पाहिलं की आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांवरती त्या ठिकाणी इंदापूरमध्ये चप्पल फेक झाली, काय कारण आहे? अहो हा नेता पडळकर साहेब सर्व महाराष्ट्रातल्या 18 पगड जातींकरता लढतो, एका जातीकरता नाही. तुम्ही एका जातीकरता पळताय. ह्या नेता महाराष्ट्रातल्या 18 पगार जातींकरता अर्ध्या रात्रीला उभा राहतो, प्रत्येक जीवाचं रान करतो. आणि त्या नेत्यावरती जर अशी जर परत जर काही जर झालं तर मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की आपण आतापर्यंत दुसऱ्यांकरता केलेला आहे, आपण आतापर्यंत दुसऱ्याकरता रक्त सांडलेलं आहे. आपल्या नेत्यांना जर काही जर झालं तर त्याला जबाबदार आपण आहे. आपण संरक्षण दिलं पाहिजे, आपण प्रत्येक नेत्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी ताकद सुद्धा सगळ्यांना दिसली.